नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गणपती बाप्पासाठी मी बघा छानपैकी असं कमळाचं फूल तयार केलं होतं आणि ते कसं केलं आहे तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे हे कमळाचं फूल केलं होतं, जेणेकरून यातून बघा बाप्पा कसे किती छान आणि किती भारी असं डेकोरेशन हे झालेलं आहे. तर तुम्हालाही मी दाखवतो ते कसं बनवलं ते मी कमळाचं फूल.
तर मित्रांनो, आपल्याला कमळाचं फूल बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे पाकळ्या. तर त्या पाकळ्या कशा बनवायचं तर ते तुम्हाला दाखवतो, चला पहा व्हिडिओ.
तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरचं बघा, पेपरामध्ये आपण पहिल्यांदा एक पाकळी काढणार आहे, जेणेकरून पाकळी व्यवस्थित येईल. डायरेक्ट आपण जर कार्डशीट पेपरावर काढायला गेलं तर ती पाकळी व्यवस्थित येणार नाही, म्हणून आपण आज पहिला पेपरावर काढणार आहे. तर पाकळी काढण्यासाठी काय करायचं तर या पहिला पेपराची थोडीशी घडी करायची, अशा प्रकारची एका साईडनं घडी करायची, हे अशी घडी करून घ्यायचं आणि त्याच्यावर मग असं एक असं असं छानसं असं असे मार्किंग करून घ्यायचे बघा पाकळीची, अशा प्रकारे पेन्सिलनं एकाच साईडनं पा मार्किंग करून घ्यायचं, असं मार्किंग करून घ्यायचं. दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते का नाही माहीत नाही, पेन्सिलनं केल्यामुळे नाही दिसणार. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही मार्किंग केलेलं आहे असं मी पाकळीचं अशा प्रकारे पाहू शकताय मार्किंग करून घेतली आहे आणि मार्किंग केली आणि आता ह्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं. असंच हे जे आहे असंच हे मार्किंगवरून कात्रीनं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि कट करून घेतल्यावरती असं उघडल्यावरती नाही बरोबर अशा प्रकारे पाकळी निघेल तुमची. तर अशा प्रकारे पाकळी निघणार आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट कट करून. तर कट केल्यावर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे काहीशी पाकळी निघते बघा. ते एका साईडनं असं मार्किंग केलेले जे उघडल्यावरती घडी अशा प्रकारे पाकळी निघते आणि हीच पाकळी कार्डशीट पेपरावरती ठेवून आपण सर्व पाकळ्या काढणार आहोत. तर चला दाखवतो पुढे तुम्हाला.
तर मित्रांनो, मी कार्डशीट पेपर आणलाय आणि या कार्डशीट पेपरवरती आपण पाकळ्या काढणार आहेत. तर चला आपण आता याच्यामध्ये कार्डशीट पेपरमध्ये पाकळ्या काढूयात.
तर कार्डशीट पेपरावरती आपण ज्या ही पाकळी काढली आहे कागदामध्ये, ही पाकळी या कार्डशीट पेपरावरती ठेवायची अशा प्रकारे बरोबर व्यवस्थित ठेवायची पाकळी आणि त्याला पेन्सिलनं बरोबर मार्किंग करून घ्यायचं. पेन्सिल पण मी घेतले, पेन्सिलनं असं बरोबर मार्किंग करून घ्यायचं आणि त्या आकारानं असं कैचीनं आपण कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण आता पाकळ्या काढणार आहोत. तर पाकळी अशा प्रकारे बघा ठेवून बघा कोणीकडे ती जास्त पाकळ्या निघतील त्या अंदाज घ्या तुम्ही, थोडंसं बघू शकता असं मोजून इकडे तिकडे पाकळ्या दोन्ही साईडला ठेवून बघा पाकळ्या जास्त कोणत्या साईडनं कशा निघतील. अशा किती बसतात बघा, अशा पुढे पुढे ठेवून किती बसतात किंवा अशा किती बसतात बघा पुढे ठेवून. अशा प्रकारे पाकळ्या किती जास्त काढ आपल्याला जास्त एका का कार्डशीट पेपरमधून काढता येईल तेवढ्या आपण जास्तीत जास्त पाकळ्या काढणार आहोत. तर चला मी चालू करतो आता पाकळी काढायला. चला तर आता मी चालू करतो पाकळ्यांचं मार्किंग करायला कागदावरती.
तर या ठिकाणी मी हळूवारपणे चालू केले बघा पेन्सिलने मार्किंग करायला. ते आपण पेपरची जी पाकळी घेतली होती ती कार्डशीट पेपरवरती पाकळी ठेवली आणि पेन्सिलनं त्याच्यावरती मार्किंग करून घेत आहे. व्यवस्थित असं मार्किंग करून घेतोय आणि पेपर हलणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतोय बघा. पेपरावरनं अजिबात हात काढून चालत नाही पूर्ण मार्किंग होईपर्यंत. जर का पेपर हलला तर आपली पूर्ण जी पाकळी आहे तर ती चुकू शकते, त्यामुळं पूर्ण मार्किंग होईपर्यंत हात काढायचाच नाही.
तर मित्रांनो तेवढेच थोडेफार एक चार पाच ह्याचं मी मार्किंग केले. आता पाहू शकता इथं पार चार पाच पाकळ्यांचं मार्किंग केले आणि आता कटिंग करायला चालू करतो.
तर या ठिकाणी कार्डशीट पेपरावरती मी त्या पेपरच्या पाकळीने व्यवस्थित मार्किंग करून घेतलं होतं आणि आता कात्रीच्या साहाय्याने मी बघा या ठिकाणी पाकळी कट करून घेत आहे व्यवस्थित असे राऊंडमध्ये. आणि तुम्हाला जेवढं सोपं वाटते कटिंग कट करणे तेवढं पण काही सोपं नाही. तुम्ही ज्यावेळेस करचाल त्यावेळेस तुम्हाला समजेल कट करणेसुद्धा अवघड आहे. आणि या ठिकाणी मी हळूवारपणे बघा पाकळी कट करून घेत आहे. आणि मित्रांनो हे कमळाचं फूल बनवण्यासाठी जास्त काय खर्च येत नाही, तेवढेच चाळीस पन्नास रुपयामध्ये होऊन जातं हे. जास्त काय तुम्हाला लागत नाही. दोन तीन कार्डशीट पेपर आणि या ठिकाणी चिटकवण्यासाठी फेविकॉल लागेल, दुसरं काही लागत नाही. कात्री पेन्सिल वगैरे आपल्या घरी असतेच.
पाहू शकता अशा प्रकारे निघालेली आहे आपली पाकळी. अशा प्रकारे काढायला लागलो मी.
तर मित्रांनो बघू शकता मी एवढं भरपूर साऱ्या अशा पाकळ्या काढून घेतल्या. दोन कार्डशीटमध्ये पाकळ्या काढल्यात, कमीत कमी एक तीसच्या आसपास पाकळ्या काढल्यात आणि एवढ्या पाकळ्या मला कमळाचं फूल बनवण्यासाठी बास होतील. तर ते मी आता पाकळ्या काढून घेतल्यात. चला आता मी फूल बनवायला घेतो. चला. तर अशा प्रकारे काहीसं बघा मी पाकळ्या चिटकवून घेत आहे. पाहू शकता तुम्ही पाकळ्या अशा काहीशा प्रकारचा अशा गम लावून मी या पाटीला असे प्रकारे चिटकवून घेत आहे. पाहू शकताय पाहू शकताय अशा प्रकारचं मी या सगळ्या पाकळ्या बऱ्यापैकी अशा चिटकवून घेतल्यात. थोडासा वेळ लागतो चिटकायला, थोडंसं असं दाबून धरायचं या ठिकाणी जेणेकरून ती चिटकून राहील. अशा प्रकारे सगळीकडे मी पाकळ्या चिटकवून घेत आहे. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी बाहेरच्या साईडनं पाकळ्या सगळ्या लावून घेतल्यात. पाहू शकताय बाहेरच्या साईडून अशा पाकळ्या लावून घेतल्या त्या. आणि आता ह्या पाकळ्यांना मी थोडंसं असंच वाळू देणार आहे आजची रात्र, आणि नंतर ना मग बाकीच्या ज्या आतल्या पाकळ्या आहेत ते मी उद्याच्याला लावणार आहेत. अजून पाकळ्या पण जास्त काढल्या नाहीत, पाकळ्या पण थोड्याच काढल्या होत्या. अजून पाकळ्या पण आपल्याला भरपूर काढावं लागणार आहेत. त्यामुळं आता जेवढं एवढंच करून घेतलं आहे. आज याला व्यवस्थित वाळू देणार, जेणेकरून उद्या याला लावताना मला काही अडचण येणार नाही, निघणार नाही, निघून पडणार नाही. आता जर लावायला गेलं तर याला ओल्यात जर थोडंसं जर धक्का लागला तर हे निघून पडतील पाकळ्या. आधी स्टील आहे, या स्टीलवर व्यवस्थित चिटकत नसतं, त्यामुळे आता मी आज ह्याला असंच वाळू देणार आहे आणि ज्या आतल्या पाकळ्या आहेत त्या मी उद्या लावून घेणार आहेत. तर मित्रांनो काल वाळून झाल्यावर ना आज आतल्या साईडनं बघा या पाकळ्या लावून घेतल्यात. पाहू शकताय आतल्या साईडनं सगळ्या अशा प्रकारे पाकळ्या लावून घेतल्यात. छान दिसायला लागले असं कमळाचं फूल, पाहू शकताय बऱ्यापैकी झाले. पण अजून एक आपण खालच्या साईडने एक पाकळ्यांचा थर लावणार आहे. मी प पहिला ही ह्या पाकळ्या लावताना दाखवला होता व्हिडिओ, त्यानंतर ना डायरेक्ट हा दुसऱ्या पाकळ्या लावून घेतल्या. हे काय व्हिडिओ बनवायचं लक्षातच राहील नाही, त्यामुळे ही लावून घेतल्यावर आता व्हिडिओ बनवायला लागली. आता ही आज खालच्या शेवटचा तिथे एक पाकळ्या अशा लावून घेणार आहे खालच्या साईडनं. तर चला चालू करतो. मग ते लावून झालं का मग रेडीच होतं आहे. आता सुद्धा खूप छान दिसायला लागलं आहे, पाहू शकताय तुम्ही. बघा पाहू शकताय कसं दिसतंय, छानच, एकदम छान असं साधं सोपं, काही अवघड नाही, काही नाही. पाहू शकताय.
तर अशा प्रकारे आता उलटं केल्याने उलटं खालच्या साईडनं आता मी पाकळ्या लावून घेतोय बघा. ही अशा प्रकारे लावून घेणार आहे खालच्या साईडनं, जेणेकरून व्यवस्थित दिसेल. तुम्हाला असं व्यवस्थित दिसणार नाही, पाकळ्या लावल्यावर दाखवतो कसं दिसतंय. चला लावून घेतो मी पाकळ्या. सो फायनली आपलं कमळाचं जे फुल आहे ते तयार झालेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे. तर असं दिसत आहे बघा फुल, साईडून असं दिसत आहे. तर असं बनवलेलं आहे मी फुल. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. सो फायनली मित्रांनो, आमच्या घरातील गणपतीचं डेकोरेशन अशा प्रकारे काहीसं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे हे कमळाचं केलेलं फुल आहे. थोडासा गणपती मोठा झाला आणि हे फुल पहा लहान झालं थोडंसं, त्यामुळे थोड्याशा पाकळ्या पाहू शकता थोड्याशा असं पसकटल्यासारखं झालं. बाकी एकदम मूर्ती वगैरे छान बसलेली आहे आणि फुल पण छान दिसत आहे. मस्त झालेलं आहे डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटतं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पासाठी एक लाईक नक्की करा.